उद्या अठरा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी आहे मार्गशीर्ष महिन्यातील शेवटचा गुरुवार. मार्गशीर्ष महिन्यात जसं मनोभावे लक्ष्मी मातेचं व्रत केलं जातं त्या पद्धतीनंच या लक्ष्मी मातेच्या उद्यापनालाही अतिशय महत्त्व आहे. तर हे लक्ष्मी मातेचं उद्यापन कसं करायचं, साधी सोपी आणि विधिवत पद्धत या आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. नमस्कार, मी पूनम, मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. लक्ष्मी मातेचं उद्यापन करण्याचा शुभ मुहूर्त कोणता, चुकूनही कोणत्या वेळेत आपल्याला हे उद्यापन करायचं नाही आहे किंवा आपल्याला लक्ष्मी मातेचं उद्यापन करताना कोणत्या कोणत्या गोष्टी करायच्या आहेत, उद्यापन झाल्यानंतर संपूर्ण साहित्याचं काय करायचं, मासिक पाळी असेल, सुतक असेल तर आपल्याला काय करावं लागेल, या सगळ्या गोष्टींची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. मार्गशीर्ष महिन्यातील लक्ष्मी मातेचं हे व्रत मार्गशीर्ष महिन्यात जेवढे गुरुवार येतील तेवढे गुरुवार केलं जातं आणि शेवटच्या गुरुवारी या व्रते व्रताचं यथाशक्ती उद्यापन करायचं असतं. तर यावर्षी मार्गशीर्ष महिन्यात चार गुरुवार पडत आहेत आणि उद्याचा जो गुरुवार आहे तो अठरा डिसेंबरचा गुरुवार हा शेवटचा गुरुवार आहे. मग उद्याच आपल्याला या व्रताचं उद्यापन करायचं आहे, सांगता करायची आहे. तर ती कशी करायची असते, अगदी साधी सोपी पद्धत की जी पुस्तकातही दिलेली आहे. तुम्ही या दिवशी पाच सुवासिनींना किंवा पाच कुमारिकांना तुम्हा जे तुम्हाला जे शक्य होईल तर पाच मुली जर तुम्हाला भेटल्या तर पाच मुलींना तुम्ही बोलवू शकता. पाच मुली तुम्हाला नाही मिळाल्या तर पाच सुवासिनींना तुम्ही बोलवू शकता. तर या दिवशी त्यांना साध्या सोप्या पद्धतीनं करायचंच म्हटलं तर आपल्याला महालक्ष्मी व्रताची गुरुवारची कथेचं जे पुस्तक असतं तर त्याच्या पाच, सात, नऊ, अकरा आपल्या ऐपतीप्रमाणे त्याच्या प्रती आणायच्या. त्याच्यावरती आपल्याला एक एक फळ ठेवायचं आहे. मग ते तुम्ही केळी असली किंवा इतर कोणतंही फळ असेल तर ते तुम्ही त्याच्यावरती ठेवायचं आहे. त्याच्यासोबतच तुम्हाला थोडंसं तांदूळ त्याच्यावरती ठेवायचं, एक रुपयाचं नाणं हेही तुम्ही त्याच्यावरती ठेवायचं आहे. त्याच्यावरती पुस्तकाला आपल्याला हळद कुंकू अर्पण करायचं आहे आणि ज्या मुली तुम्ही बोलवल्या असतील त्यांना बसायला आसन द्यायचं, त्यांचे स्वच्छ पाय धुवून घ्यायचे. त्याच्यानंतर ते पाय एका स्वच्छ वस्त्राने पुसून काढायचे. त्याला आपल्याला हळद कुंकू वाहायचं आहे, थोड्याशा अक्षदा वाहायच्या आहेत, फूल व्हायचं आहे. त्यांच्या कपाळालाही आपल्याला हळदी कुंकू लावायचं आहे. माता लक्ष्मी स्वरूप मानून आपल्याला त्यांची पूजा करायची आहे. आणि त्याच्यानंतर व्हिडिओत दाखवले अशा पद्धतीनं तुम्हाला हे एक प्रत, त्याच्यावरती तांदूळ, एखादं फूल, गजरा, वेणी जे काही तुम्हाला शक्य असेल ते एक फळ ठेवायचं आणि यथाशक्ती तुम्ही हे त्यांना लक्ष्मी स्वरूप मानून द्यायचं आहे. काही ठिकाणी मुली मिळत नाही तर या ठिकाणी तुम्ही पाच सुवासिनींनाही बोलवू शकता. आमच्या इकडं तर अशी पद्धत आहे की मार्गशीर्ष महिन्याच्या शेवटच्या गुरुवारी सकाळी विधिवत पूजा करून संध्याकाळी आमच्या इकडे पाच कुमारिकांना किंवा सुवासिनींना, तुम्हाला जे शक्य होईल त्यांना, असं पाच जणींना घरी जेवायला सांगितलं जातं. आणि आपल्या घरात जे काही जेवण बनवतो त्याच्यासोबतच गोड तांदळाची खीर, रव्याची खीर, जी माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे, तर याचा पहिल्यांदा तर संध्याकाळी देव देवाला नैवेद्य दाखवला जातो. त्याच्यानंतर पाच सुवासिनींची पूजा केली जाते, त्यांचे पाय स्वच्छ धुतले जातात, त्यांना हळद कुंकू अक्षदा वाहिल्या जातात, त्यांच्या कपाळाला हळदी कुंकू लावून त्यांची माता लक्ष्मी स्वरूपात पूजा केली जाते. त्यांना पंचपक्वानांचा जे आपण काही घरात बनवलेलं असतं तर त्यांचं जेवण वाढलं जातं. त्याच्यानंतर त्यांना आपल्यालाही पुस्तकाची एक प्रत, एक फळ, त्याच्यावरती तांदूळ, एक रुपयाचं नाणं किंवा कोणतीही शृंगाराची एक भेटवस्तू असं त्यांना देऊन त्यांना नमस्कार केला जातो आणि त्यांचा आपण आशीर्वाद घ्यायचा असतो. अशा पद्धतीनं आमच्याकडे उद्यापन करण्याची पद्धत आहे. पण माझ्या माहेरी तर या सगळ्या गोष्टी केल्या जात नाहीत, कारण शहरात काय होतं की आपल्याला पाच मुली किंवा सुवासिनी मुळ मिळणं खूप अवघड असतं. तर अशा वेळेला फक्त एक प्रत, त्याच्यावरती फळ ठेवून मी जे काही सांगितलं अशा पद्धतीने व्हिडिओ दाखवले असं साहित्यही तुम्ही त्यांना देऊ शकता. तुम्हाला शक्य असेल तर एक जरी तुम्हाला कुमारिका भेटली किंवा एक जरी तुम्हाला सुवासीन जरी भेटली तर त्यांनाही आपण अशा पद्धतीनं जेवण देऊन त्यांना असे एखाद्या पुस्तकाची प्रत भेटवस्तू म्हणून देऊ शकतो. अशा पद्धतीनं ही यथाशक्ती तुम्हाला जमेल तसं आपण उद्यापन करू शकतो. बऱ्याच महिलांचा असाही प्रश्न असतो की आपण सकाळपासून उपवास पकडतो आणि आपण दिवसभर उपवास धरून आपण दुसऱ्याच्या घरी उपवास सोडला तर चालतो का? कारण ब जसं आपण इतरांना आपल्या घरी पूजेसाठी बोलवत असतो तसं आपल्यालाही बऱ्याच ठिकाणी बोलवलं जातं. पण आपला उपवास दुसऱ्या ठिकाणी सोडला तर आपल्याला ते आपण जे व्रत केलं तर ते मान्य होतं का, असा प्रश्न असतो. पण असा विचार अजिबात करू नका. खूप मोठं भाग्य आहे की तुम्हाला अशा ठिकाणी जेवायला बोलवत आहेत. कारण सुवासिनींना जेवायला बोलवणं म्हणजे साक्षात माता लक्ष्मीलाच घरी जेवायला बोलवण्यासारखं असतं. म्हणजे आपल्याला एवढा मोठा मान मिळत असतो, त्यामुळे त्याला डावलू नका. तुम्ही दुसऱ्याच्या घरी जरी उपवास सोडला तरीही चालू शकतो. आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे चार गुरुवार म्हणजे जवळजवळ पूर्ण महिनाभर चालणारं हे व्रत असतं. आणि बऱ्याच महिलांना मासिक धर्म जर आला असेल तर त्याच्यामध्ये एखादा गुरुवार त्यांनी फक्त उपवासच केलेला असतो, पूजा वगैरे काही मांडलेली नसते. मग आपले चार गुरुवार पूर्ण होत नाहीत, मग याचं उद्यापन आपल्याला कधी करायचं हा प्रश्न असतो. पण असं काहीही नाही आहे. जर तुम्ही एकत्र कुटुंबात राहत असाल तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की तुम्ही जरी पूजा मांडली नसेल तर घरात कोणीतरी पूजा मांडलेलीच असते.
त्यांनी जी कथा वाचलेली असते ती आपल्या कानावरती पडलेली असते, तुम्ही उपवास केलेला असतो. अशा छोट्या छोट्या गोष्टीतून आपल्या हातून माता लक्ष्मीची सेवाही घडलेली असते. त्यामुळं चार गुरुवार हे व्रत पूर्ण झालेलं असतं, त्यामुळं तुम्ही चौथ्या गुरुवारी उद्यापन करू शकता. पण जर उद्याच्याच गुरुवारी तुम्हाला मासिक धर्म आला असेल तर उद्यापन कसं करायचं असा जर प्रश्न तुमच्या मनात असेल तर एकत्र कुटुंबात तुम्ही राहत असाल तर घरातील कोणीतरी हे व्रत करतंच आणि नैवेद्यही करत असतं, तर तसंही चालून जातं. पण तुम्ही जर एकटेच आहात आणि तुमच्या घरी कोणी करण्यासारखं नाही आहे तर तुम्ही शेजारील कुणाला तरी बोलवून किंवा कुठल्या तरी मुलीला, कुठल्या सुवासिनी स्त्रीला बोलवून तुम्ही ह्या व्रताची पूजा मांडून घेऊ शकता आणि फक्त एक प्रत आणि एखादं फळ देऊनही तुम्ही या व्रताचं उद्यापन करू शकता. पण जर कोणत्या घरी सुतक आलं असेल तर सुतक काही लगेच संपत नाही, मग आपल्याला याचं उद्यापन कसं करायचं? तर चार गुरुवार जरी पूर्ण झाले असतील आणि पुढचा महिना हा पौष महिना चालू होत असेल तरी पौष महिना ही अतिशय चांगला महिना आहे. खूप जण म्हणतात पौष महिना चांगला नसतो, पण तसं काहीही नाही आहे. पौष महिन्यात आपण सूर्यनारायणाची, सूर्यदेवताची उपासना करत असतो, त्यामुळं हा महिनाही अतिशय चांगला आहे. त्यामुळे येणाऱ्या पौष महिन्यातील पहिल्या गुरुवारीही तुम्ही या व्रताचं उद्यापन करू शकता. पहिल्या गुरुवारी तुम्ही पाच कुमारिकांना जेवायला घालून त्यांना यथाशक्ती दानधर्म करू शकता. अशा पद्धतीनं मी जसं तुम्हाला सांगितलं तसं तीन प्रकारे तुम्हाला जसं शक्य होईल, तुम्हाला जसं जमेल तशा पद्धतीनं तुम्ही माता लक्ष्मीचं उद्यापन केलं तरीही चालू शकतं. तुमचा भाव महत्त्वाचा आहे. तुम्ही कितपत करताय त्याच्यापेक्षा तुम्ही किती भक्तीनं करताय हे जास्त महत्त्वाचं आहे. उद्यापन केल्यानंतर दुसऱ्या दिवशी या सगळ्या साहित्याचं काय करायचं आणि याची उत्तरपूजा कशी करायची ते आता बघूया. तर दुसऱ्या दिवशी सकाळी आंघोळ झाल्यानंतर आपल्याला पहिले तर देवाच्या पुढे दिवा लावायचा आहे. त्याच्यानंतर लक्ष्मी मातेला हळद कुंकू अक्षदा अर्पण करायच्या आहेत, मनोभावे नमस्कार करायचा आहे आणि माता लक्ष्मीला तुमचं काही चुकलं असेल तर त्याच्याबद्दल पहिली तर क्षमा मागायची आहे. हे लक्ष्मी माता, मी तुझं हे मार्गशीर्ष महिन्याचं व्रत विधिवत पूर्ण केलं आहे आणि यथाशक्ती उद्यापन केलं आहे. माझ्याकडून जर या गोष्टीमध्ये काही चूकभूल झाली असेल तर मला माफ कर आणि माझी मनोकामना पूर्ण कर, माझ्या घरात सदैव वास कर, असा लक्ष्मी मातेचा आशीर्वाद घ्यायचा आहे आणि त्याच्यानंतरच आपल्याला ही पूजा उतरायची आहे. तर त्याच्यामध्ये जो नारळ आपण पूजलेला असतो तर तो नारळ आपल्याला निर्माल्यामध्ये विसर्जन करायचं आहे. काही ठिकाणी हा नारळ फोडूनही खाल्ला जातो. तुमच्या गावाकडे जी पद्धत असेल त्या पद्धतीनेही तुम्ही करू शकता, पण शक्यतो लक्ष्मी मातेच्या चारही गुरुवारी आपण हा नारळ माता लक्ष्मी स्वरूपात पूजलेला असतो, त्यामुळे तो फोडणं चुकीचं आहे. तर त्याला तुम्ही वाहत्या पाण्यात विसर्जन करू शकता. त्याच्यानंतर आपण जी सुपारी वगैरे वापरलेली असते तर त्या सुपाऱ्या आपण स्वच्छ धुवून पुसून ठेवून नेक्स्ट टाईम जी आपण पूजा करेल त्या पूजेमध्येही वा वापरू शकतो. फुलं किंवा विड्याची पानं, पाच पालव्या या सगळ्या ज्या गोष्टी आहेत तर त्याही आपण निर्माल्यामध्ये विसर्जन करू शकतो. जर तुमच्या गावाकडे नदी विहीर नसेल तर एखाद्या झाडाखाली की अशा ठिका ज्या ठिकाणी कोणीही जात नाही अशा ठिकाणी झाडाच्या बुंद्यापाशी जरी तुम्ही या गोष्टी ठेवल्या तरीही चालू शकतो. लक्ष्मी माता गणपतीचा फोटो आपण त्यांच्या त्यांच्या ठिकाणी व्यवस्थित पूजून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर चौरंग पाट काढून त्या ठिकाणी हळदी कुंकू व्हायचं आहे आणि नमस्कार करायचा आहे. अशा पद्धतीनं चारही गुरुवारच्या ह्या लक्ष्मी मातेच्या व्रताचं उद्यापन आपण करायचं आहे. याचा शुभ मुहूर्त काय ते आता मी तुम्हाला सांगते. शुभ मुहूर्त असा स्पेसिफिक टायमिंग या पूजेसाठी नसतं, पण माता लक्ष्मी घरात येण्याचं टायमिंग हे सहा ते साडेसात असतं. लक्ष्मी माता घरात येण्याच्या टायमिंगला जर आपण तिची पूजा केली तर तिचा वास आपल्या घरात सदैव राहतो, तिचं अस्तित्व आपल्या घरात कायम टिकून राहतं. म्हणून संध्याकाळच्या वेळेला सहा ते साडेसात याच्या या टायमिंगमध्ये आपण या व्रताचं उद्यापन करू शकतो. दुपारच्या वेळेला चुकूनही या व्रताचं उद्यापन करायचं नाही. चढत्या दिवसाला कधीही या व्रताचं उद्यापन करायचं नाही. सकाळी गडबडीत आपण पूजा मांडून आपण उद्यापन करायचं नाही, कारण त्या दिवसाचा पूर्ण उपवास पूर्ण होत नाही, त्यामुळं त्याचं फळही आपल्याला मिळत नाही. अशा पद्धतीनं तुम्ही साध्या सोप्या पद्धतीनं व्रताचं उद्यापन करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनललाही सबस्क्राईब करा. समोरील बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका, माझे म्हणजे माझे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.